काय पॅन्ट घालू मी? ही पॅन्ट घालू का? माझं शर्ट कुठे? शर्ट, शर्ट आण ना माझं. ओ बापरे, शर्ट बी आणलं. काय करू, काय करू मी? घालू, घालू आणि काय करू, घालू?
कृष्णा, तिथं काय करतोय? इकडे, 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 तिकडे काय करतोय तू? चल इकडे. बापरे, ते डॉगी आला, त्याला कसं मारलं मी? डॉगीला कसं मारलं कृष्णा? कसं मारलं मी डॉगीला? कसं मारलं? काठी कुठे? कुठे मारलं मी? कोणत्या काठीने मारलं डॉगीला? कोणत्या काठीने मारलं मी डॉगीला? कुठे ती काठी, कुठे? बाहेर मारलं मी? कुठे मारलं? हो, हो, जाऊ नको, बाहेर नको जाऊ.
कृष्णा, आजीला दिवस उगतोय बघ, दरवाजा लावते ती आजी बघ. कुठे आजी, कुठे?
झोपला नाही, एक तास नाही झोपला नाही तो शाणा.
आजी कुठे? आजी कुठे? कुठे आजी?
बॉल कसा फेकतो तू? इकडे बघ कृष्णा, बॉल फेक, बॉल फेक, बॉल फेक. अय, बॉल फेक मग. बॉल कसा फेकतो तू? फेकून दाख, फेक. हा, दोघं बॉल. बॉल कसा फेकतो मग तू? असं फेकून दिला. व्यवस्थित फेकायचा ना. हा, बॉल कसा फेकतो बा आपण? बॉल कसा फेकतो? कसं फेकतो? हा, कसा फेकतो बॉल? बॉल कसा फेकतो? अच्छा. जा बॉल आण. होय, बॉल, बॉल फेकायला आण. कसा आणतो आमचा कृष्णा? हो, आडव कृष्णा. तुला आणून देऊ मी. तुला आणून देऊ. तुला आणून देऊ. तुला आणून. पकड, पकड, मला पकड. मी चाललो मग. पकडा, पकडा, पकडा. पकडा, पकडा, पकडा. घे मग. पकडा, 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 पकडा. हा. फेका, बॉल फेका. अच्छा, आता कोण आणेल बॉल, कोण आणेल? आण, घे. तुला काय नेहमी हातात देऊ का मी? वय, आण, जा, आण. <laughs> आडवपणा एवढा. घे, घे. काय, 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 काय? तुला घेऊ मी, तुला. काय? काय सांगतो मी? काय? चॉकी? चॉकी नाही बेटा, चॉकी आहे तुला. आता नाही, आता नाही चॉकी. चॉकी संपली. चॉकी सर्दी लागेल तुला. निघा, तुला आणतो आपण. चला बाहेर जाऊ, चॉकी घ्यायला चला. चला दुकानावर जाऊ. दुकानावर जाऊ ना, दुकानावर. इथं नाही, चॉकी संपली. दुकानावर जाऊ आपण, दुकानावर चला. तुला कोणत्या गोष्टीची केव्हा आठवण येऊन जाईल सांगता येत नाही. चला दुकानावर जाऊ मग, हा?
काय? तिथं चॉकी नाही बेटा, संपली ना. तिथं नाही चॉकी. अरे तिथं नाही चॉकी, तिथं नाही चॉकी कृष्णा, संपली चॉकी, संपली. दुकानावर जायचं, चला पुढे जायचं दुकानावर. ओ पाडशील ना कृष्णा. होय नको ना, चल चल चला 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 आपण दुकानावर जाऊ, चला. हां तुला नाही सांगितलं समजत का? आपण दुकानावर जाऊ, चहा पिऊन झाल्यावर जाऊ, चहा पिऊन झाल्यावर जाऊ दुकानावर. हा चहा पाव, चहा पाव, चहा पा, चहा पा. कसे बोलतो चहा पावला, कसे बोलतो? चहा पा, चहा पा, चहा पा. हो हो चहा पाव याला नको देऊ. हा चहा पाव याला नाही द्यायचा. कुठे चहा पाव? चहा पाव आहे का कृष्णाचा? चहा पा, चहा पा, चहा पा. कुठे कृष्णाचा चहा पा? ओ बापरे, चहा पा, चहा पा, चहा पाव. कुठे खाशील, कुठे खाशील, कुठे चहा पा, कुठे कुठे खाशील? हो इथं काय पाय का कृष्णाचे पाय? हो चापा, चापा. ओ बापरे, चापाव कृष्णाचे चापाव. किती राहिले बघ कृष्णाचे पाव? चापा सगळे पाव पाव फेकून दिले तू. काय चापा मला नको देऊ, तूच काय चहा पाव. चहा पावाला तूच काय आता चापा. कुठे दाखव, पा दे मला, पा दे तुझ्या चहा पा दे, पा दे, दे मला पा दे, चापा दे ना रे. हा नाही द्यायचा, दे रे भाऊ, दे रे, दे रे, दे रे, दे रे, दे रे, दे रे, पडशील पडशील. कृष्णाचा चहा पाव खाऊन घेतो आम्ही, चहा पाव खाऊन घेतो आम्ही. खाऊन घ्या. मी मला दे, मला दे, मला दे, दे. मी संपून टाकतो. मला दे दे, मी खाऊन घेतो. मला दे दे, मला दे दे. संपला कृष्णाचा चहा पाव, संपला, संपला. मी खाऊन घेतो, मला देऊन दे. हा मला देऊन दे, संपला. पळाला.